तन्वी, तुझं नाव घेतलं की मनात गोडवा आणि कोमलता उमलते. तन्वी म्हणजे सुंदर, नाजूक, पण तुझं खरं रूप त्याहूनही अधिक आहे तन्वी, कारण तुझ्यात दडलेलं सामर्थ्य नुसतं सौंदर्यापुरतं मर्यादित नाहीये, ते आहे संकटांवर मात करण्याचं धैर्य. तन्वी, तू आहेस ती मैत्रीण जी स्वतः कोमल असूनही इतरांना आधार देते. तुझं हास्य जणू मंगलतेचा स्पर्श आहे तन्वी, आणि तुझी उपस्थिती जणू लक्ष्मीची कृपा. ए तन्वी, तुझ्या नावासारखं तुझं अस्तित्व आहे, निर्मळ, प्रसन्न आणि प्रेरणादायी. तुमच्या आयुष्यात आहे का कोणी अशीच तन्वी? अरे मग तिला कमेंटमध्ये टॅग करा किंवा ही रील थेट तन्वीला पाठवून द्या, आवडेल तिला. बाकी तुम्हाला हवी असेल तुमच्या नावावरची ही अशीच प्रेरणा तर कमेंटमध्ये लिहा तुमचं नाव आणि त्याआधी मला फॉलो करायला विसरू नका. बाकी तुम्हाला हवी असेल तुमच्या नावावरची, तुमच्या जीवन प्रवासावरची, तुमच्या कार्यप्रवासावरची, तुमच्या ब्रँडची, तुमच्या बिझनेसची स्पेशल कस्टमाइज रील तर मला इनबॉक्समध्ये मेसेज करा. बेअर मिनिमम चार्जेस आहेत, कशी प्रोसेस आहे, काय प्राइस आहे, हे सगळं मी तुम्हाला इनबॉक्समध्ये समजावून सांगेनच. तुमच्या आयुष्यातल्या तन्वीची काळजी घ्या आणि तुमच्या स्वतःचीही. भेटूया पुढच्या रीलमध्ये.